नमस्कार मित्रांनो, Shree Swami Samarth करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी खूपच ज्ञानवर्धक असा व्हिडिओ घेऊन हजर झाले आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की जो पण गरिबांची फसवणूक करतो त्याला त्याच्या कृत्याची शिक्षा कशाप्रकारे भोगावी लागत असते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक शेतकरी आणि एक व्यापारी यांची कथा सांगणार आहे. कथा खूपच मनोरंजक आणि ज्ञानवर्धक आहे. माझी तुम्हा सर्वांना नम्र विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ थोडासुद्धा स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर जर तुम्ही करुणासागर यूट्यूब चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, एका गावामध्ये एक शेतकरी राहत होता. त्या शेतकऱ्याने त्याच्या शेतावरून काही लाकडं गोळा करून आणली होती व ती लाकडं बैलगाडीमध्ये भरून तो शहरामध्ये विकण्यासाठी चालला होता. जेव्हा शेतकरी शहरामध्ये पोहोचला तेव्हा एका व्यापाऱ्याने शेतकऱ्याला विचारलं, अहो दादा, गाडीचा काय भाव आहे? तेव्हा शेतकरी म्हणाला, गाडीचा भाव एकच आहे, तुम्ही भाव कमी जास्त करू नका. मी माझ्या या गाडीचे पूर्ण 50 रुपये घेणार आहे. तेव्हा व्यापारी म्हणाला, दादा, तुम्ही जसं म्हटलं तसंच होणार. तुम्ही म्हटलं 50 रुपये, मग मी 50 रुपये तुम्हाला गाडीचे देणार आहे. चला आता लवकर गाडी माझ्या बंगल्याच्या दिशेने वळवा. थोड्याच अंतरावर माझा बंगला आहे. शेतकरी व्यापाऱ्यासोबत त्याच्या बंगल्यावर पोहोचला आणि एका साईडला त्याने गाडीमधील सर्व लाकडं खाली केली. त्यानंतर व्यापाराने आनंदाने शेतकऱ्याला 50 रुपये दिले. परंतु जेव्हा शेतकरी बैल जुंपून पुन्हा गाडी घेऊन जाऊ लागला तेव्हा व्यापारी त्याला धमकावत म्हणाला, खबरदार, जर तू गाडीला आणि बैलांना हात लावल तर. मी बैलांची आणि गाडीची पूर्ण किंमत तुला दिली आहे. आता ही गाडी आणि हे बैल माझे आहेत. तू मला एक सांग, मी लाकडांचा भाव कधी केला होता? मी तर फक्त हेच विचारलं होतं की दादा, गाडीची काय किंमत आहे? तू मागचा पुढचा काहीच विचार न करता माझ्याकडे 50 रुपये मागितले, तर मी सुद्धा आनंदाने तुला 50 रुपये दिलेत. गाडी विकत घेताना बैल सुद्धा त्या गाडीला जुंपलेले होते. तुझं पूर्ण आयुष्य निघून गेलं, म्हातारा झाला आहेस तरी सुद्धा तुला इतकं समजलं नाही. व्यापाऱ्याचं हे बोलणं ऐकून शेतकऱ्याची आता बोबडी वळली होती. तो बोबड्या आवाजात म्हणाला, शेठ, बैल तर जुंपले होते, परंतु मी तर फक्त लाकडांची किंमत तुम्हाला सांगितली होती. बैल आणि गाडी तुम्हाला कुठे 50 रुपयात मिळते? तेव्हा व्यापारी म्हणाला, पण मी तर पूर्ण गाडीची किंमत विचारली होती आणि गाडीची किंमत तुला दिली आहे. गाडी 50 रुपयांमध्ये मिळते की नाही हे मला माहीत नाही, हे तुलाच माहीत असेल. आता तू मला तुझी गाडी विकली आहेस. गुपचूप इथून चालत आहो, नाहीतर धक्के मारून तुला मी बाहेर काढेल. माझ्या बंगल्यासमोर कोणत्याही प्रकारचे भांडण, आरडाओरडा केलास तर याचा परिणाम चांगला असणार नाही. बिचाऱ्या शेतकऱ्याला व्यापाऱ्याने त्याच्या बोलण्यामध्ये बरोबर अडकवले होते. गाडी आणि बैल व्यापाऱ्याकडे सोडताना शेतकऱ्याला खूप वाईट वाटत होतं, परंतु त्याचा सुद्धा आता नाईलाज झाला होता. शेतकरी व्यापाऱ्याला खूप विनंती करत होता, त्याच्या पाया पडत होता, परंतु व्यापारी शेतकऱ्याचं काहीच ऐकायला तयार नव्हता. त्यानंतर शेतकरी हात जोडून व्यापाऱ्याला म्हणाला, माझ्या समजण्यामध्येच चूक झाली आहे. मी फक्त लाकडांचा भाव तुम्हाला सांगितला होता. तुम्ही एक मोठे माणूस आहात. माझ्यासारख्या गरीबाला तुम्ही माफ करा. मी एक अनपढ अशिक्षित माणूस आहे. घाम गाळून पैसा कमावणारा मी एक गरीब माणूस आहे. तुमच्यासारखा व्यापार मला माहीत नाही. शब्दांचं जाळ मी समजू शकलो नाही. कृपया तुम्ही माझी बैलगाडी मला परत करा. परंतु व्यापारी शेतकऱ्याचं काहीच बोलणं ऐकायला तयार नव्हता आणि शेतकऱ्याला म्हणू लागला, अहो दादा, या जगामध्ये एकदा शब्द दिला की मग तो मागे घेता येत नाही. शब्दाला व्यवहारामध्ये खूप मोठी किंमत आहे. शब्द देऊन एखादा माणूस जर पलटत असेल तर तो माणूस बेईमान समजला जातो. हे फक्त गाडी आणि बैल आहेत. शब्दांवर तर लाखोंचे व्यवहार होत असतात. जर तुझ्यासारखे लोक वेळोवेळी त्यांचे शब्द त्यांच्या बोलण्यावर पलटू लागले, मग व्यवहार कसा चालेल? शेतकऱ्याला जेव्हा समजलं की व्यापाऱ्यासमोर माझं काहीच चालणार नाही, तेव्हा तो नाईलाजाने रडत रडत व्यापाराच्या बंगल्यावरून गुपचूप तो घरी परत आला. तेव्हा घरातल्या लोकांनी शेतकऱ्याला विचारलं, बाबा, गाडी आणि बैल कुठे आहेत? शेतकऱ्याचं त्या व्यापाऱ्यासमोर काहीच चालत नव्हतं, परंतु तो त्याच्या मुलांवर रागाने म्हणाला, गाडी आणि बैल तर त्यांच्या मार्गाला लागले आहेत. तुमच्याच्याने काही होत असेल तर करा. मला तर त्या बदमाश व्यापाऱ्याने काहीच बोलू दिले नाही. शहरापासून घरापर्यंत पायी चालत आलो आहे. व्यापारी जे काही माझ्यासोबत वागला आहे त्यामुळे मला खूप जास्त त्रास होत आहे. त्यानंतर शेतकऱ्याने सर्व काही त्याच्या मुलांना सांगितलं. शेतकरी म्हणाला, मी व्यापाऱ्याजवळ खूप विनंती केल्या, त्याच्या पाया पडलो, परंतु तो बिलकुल ऐकायला तयार नव्हता. तो त्याच्या बोलण्यावर ठाम होता की एकदा माणसाने दिलेला शब्द माघारी घेतला जाऊ शकत नाही. जर माणूस असे शब्द माघारी घेत असेल तर व्यापार व्यवसाय चालूच शकत नाही. मला त्या चलाख व्यापाऱ्याने त्याच्या शब्दांच्या जाळ्यामध्ये पूर्णपणे अडकून टाकले होते.
मला त्याने एक शब्दही बोलू दिले नाही. शेतकऱ्याच्या मुलांनी जेव्हा शेतकऱ्याचं हे बोलणं ऐकलं तेव्हा त्यांना सुद्धा त्या व्यापाऱ्यावर खूपच राग आला. शेतकऱ्याचे दोन मोठे मुलं म्हणू लागले, बाबा, तुम्ही आम्हाला त्या व्यापाऱ्याच्या बंगल्यावर घेऊन चला. आम्ही एकतर त्याला मारू किंवा स्वतः मरून जाऊ. तो जे वागला आहे त्याची शिक्षा त्याला मिळालीच पाहिजे. परंतु सर्वात छोटा मुलगा काहीतरी दुसऱ्याच विचारात होता. तो त्याच्या भावांना म्हणाला, तुम्ही कुठेही जाऊ नका, मी एकटाच त्याला धडा शिकवेन. तुम्ही काळजी करू नका, मला फक्त उद्या एक बैलगाडी द्या आणि त्यामध्ये लाकडं भरून द्या. व्यापाऱ्याला त्याच्या दिलेल्या शब्दावर खूप अभिमान आहे, मग मी सुद्धा त्याला बरोबर धडा शिकवणार आहे. त्यांनी आपल्या बाबांना धक्के मारून बाहेर काढले आहे. ही त्यांनी खूप मोठी चूक केली आहे. त्याला त्याच्या या चुकीची शिक्षा भोगावीच लागणारच आहे. शेतकऱ्याचा छोटा मुलगा खूप हुशार होता आणि घरातील सर्व लोकांना ही गोष्ट खूप चांगल्या प्रकारे माहीत होती. त्यांना माहीत होतं की हा जे काही म्हणतो ते तो पूर्ण करतोच. दुसऱ्या दिवशी शेतकऱ्याच्या छोट्या मुलाने बैलगाडीमध्ये लाकडं भरली आणि ती बैलगाडी शहरामध्ये नेऊन त्याच चौकात उभी केली जिथे शेतकऱ्याने काल बैलगाडी उभी केली होती. शेतकऱ्यांनी त्याच्या छोट्या मुलाला व्यापाऱ्याबद्दल सर्व काही सांगितले होते. इकडे व्यापारी सुद्धा खूप खुश होता, कारण की त्याला खूप कमी किमतीत बैलगाडी सोबत लाकडं सुद्धा मिळाली होती आणि म्हणूनच त्याच लालची पोटी तो आज सुद्धा शहरामध्ये त्याच चौकात आला होता. लाकडांनी भरलेली गाडी जेव्हा त्याला दिसली तेव्हा त्याला खूपच आनंद झाला. व्यापारी शेतकऱ्याच्या मुलाजवळ आला आणि त्याला विचारू लागला, दादा, ही गाडी तू विकायला आणली आहेस का? व्यापाऱ्याला जेव्हा शेतकऱ्याच्या छोट्या मुलाने पाहिलं तेव्हा त्याने ओळखलं की हा तोच व्यापारी आहे ज्याने काल माझ्या बाबांना फसवले होते. तेव्हा शेतकऱ्याचा मुलगा म्हणाला, हो शेठ, यात विचारण्यासारखं काय आहे? मी गाडी तर इथे विकण्यासाठीच आणली आहे. व्यापारी जसं विचार करत होता अगदी तसंच घडत होतं. व्यापाऱ्यांनी पुढे विचारलं, या गाडीची तू एकच किंमत सांग. बोल, तुझ्या गाडीची काय किंमत घेणार आहेस? कोणत्याही प्रकारची घासाघीस तू करू नकोस. शेतकऱ्याचा मुलगा म्हणाला, शेठ, मला सुद्धा घासाघीस करायला आवडत नाही. मी सुद्धा तुम्हाला एकच किंमत सांगणार आहे. मी या गाडीचे 2 मुठी पैसे घेणार आहे. जर तुम्हाला हा व्यवहार पटत असेल तर मला सांगा. व्यापाऱ्याने जेव्हा शेतकऱ्याच्या मुलाचं बोलणं ऐकलं तेव्हा तो विचार करू लागला की हा मुलगा तर कालच्या माणसापेक्षा सुद्धा जास्त साधा आणि अशिक्षित दिसतोय. मुठ्ठीमध्ये तर मी एक एक रुपयाच बंद करून आणू शकतो. आज तर खूपच चांगला सौदा होणार आहे. आज खूपच चांगला अनाडी माझ्या जाळ्यात फसला आहे. तेव्हा व्यापारी शेतकऱ्याच्या मुलाला म्हणाला, हे बघ, तू किंमत तर खूप मागितली आहेस, परंतु मला सुद्धा घासाघीस करायची नाही. त्यामुळेच मी तुला तू सांगितलेली किंमत देण्यासाठी तयार आहे. आता तू तुझी गाडी घेऊन माझ्या बंगल्यावर चल. मी तुला तुझ्या गाडीचे 2 मुठ्ठी पैसे देणार आहे. शेतकऱ्याच्या मुलाने मनातल्या मनात खुश होत विचार केला, हा व्यापारी आज तर खूप चांगल्या प्रकारे माझ्या जाळ्यात अडकला आहे. याला आता व्यवहार कसं करायचं हे मी नाही शिकवलं तर मी सुद्धा माझ्या आईचा दूध नाही प्यायलो. व्यापारी आणि शेतकऱ्याचा मुलगा व्यापाऱ्याच्या बंगल्यावर पोहोचले. तेव्हा व्यापारी म्हणू लागला, तू त्या कोपऱ्यात गाडी लाव, मी ताबडतोब पैसे घेऊन येतो. असं म्हणत व्यापारी त्याच्या बंगल्यामध्ये गेला व ताबडतोब 2 मुठींमध्ये एक एक रुपया बंद करून घेऊन आला. त्यानंतर व्यापारी शेतकऱ्यांच्या मुलाजवळ गेला आणि म्हणाला, तू हे पैसे घे, त्यानंतर बाकीचे काम कर. व्यापारी मुठी उघडून पैसे देणारच होता की इतक्यातच शेतकऱ्याच्या मुलाने व्यापाऱ्याचा हात पकडला आणि कमरेला अडकवलेली धारदार कुऱ्हाड त्याने बाहेर काढली आणि म्हणाला, शेठ, पैसे मुठीतून खाली पडू देऊ नका, हे मुठीमध्येच राहू द्या. लाकडांसोबत जर बैल आणि गाडी सुद्धा तुम्ही विकत घेत असाल तर मी सुद्धा पैशांसोबत तुमची मुठ्ठी घेणार आहे. इतकं म्हणून शेतकऱ्याच्या छोट्या मुलाने कुऱ्हाड व्यापाराच्या हातावर टेकवली. हा सर्व प्रकार पाहून व्यापारी थथरू लागला आणि ओरडू सुद्धा लागला. व्यापारी म्हणू लागला, अरे बाळा, सोड मला, माझी चूक झाली. तुझी कालची गाडी सुद्धा तू तुझ्या सोबत घेऊन जा. मला या बैलगाडीचं काय करायचं आहे? मी तर फक्त छोटीशी मस्करी करत होतो. शेतकऱ्याच्या मुलाने सुद्धा व्यापाऱ्याचा हात खूपच घट्ट पकडला होता आणि व्यापाऱ्याचा हात उलटा फिरवत शेतकऱ्याचा मुलगा म्हणाला, काल माझे बाबा तुमच्या हातापाया पडले, परंतु तुम्हाला त्यांची दया आली नाही. आता तुम्ही एक व्यापारी आहात, मग तुम्ही तुमचा शब्द मागे कसा घेत आहात? तुम्हाला माहीत आहे ना, जर असेच लोक शब्द मागे घ्यायला लागले मग व्यापार कसा चालेल? लाखो रुपयांचा धंदा कसा होईल? तुम्ही मला 2 मुठी पैसे देण्याचं कबूल केलं आहे, मग मला तेच हवे आहे. तेव्हा व्यापारी म्हणाला, मी तुला शब्द तर दिला होता, परंतु पैशांसोबत माझा तू हात सुद्धा कापून घेशील हे मला माहीत नव्हतं. आता तू जे काही म्हणशील ते करायला मी तयार आहे, फक्त तू माझा हात सोडून दे. शेतकऱ्याचा मुलगा म्हणू लागला, हे दुष्ट व्यापाऱ्या, तुला कसं माहीत असेल? काल एका गरीब शेतकऱ्याची बैलगाडी तुझ्या शब्दांच्या जाळ्यांमध्ये त्याला अडकवून तू त्याच्याकडून हिसकावून घेतलीस आणि आज तुझ्यावर वेळ आली आहे तर तू तुझ्याकडून चूक झाली आहे असं म्हणत आहेस. असं म्हणत शेतकऱ्याच्या मुलाने कुऱ्हाडीची धार शेतकऱ्याच्या हातावर फिरवली. व्यापारी म्हणू लागला, तुझी गाडी आणि लाकडं घेऊन जा आणि माझ्याकडून आणखी 50 रुपये घे, परंतु मला सोडून दे. व्यापाराची अवस्था पाहून शेतकऱ्याच्या मुलाला आता हसू आवरता येत नव्हतं.
शेतकऱ्याचा मुलगा व्यापाऱ्याला म्हणू लागला, तू तुझ्या पैशांच्या जोरावर गरीब शेतकऱ्यांना फसवत असतोस. आता तू माझ्या पायासमोर 7 वेळा तुझा नाक घास. व्यापाऱ्याने मागचा पुढचा काहीही विचार न करता शेतकऱ्याच्या मुलाच्या पायासमोर 7 वेळा नाक घासलं. त्यानंतर शेतकऱ्याचा मुलगा म्हणाला, आता गपचूप 1000 रुपये माझ्याजवळ दे आणि कालची बैलगाडी सुद्धा दे. जर तोंडातून एक शब्द जरी काढलाच तर या कुऱ्हाडीने तुझा हात शरीरापासून वेगळा करेन. व्यापाऱ्याच्या तोंडातून एक शब्द सुद्धा निघत नव्हता. तो काहीच बोलला नाही आणि गुपचूप बैलगाडी शेतकऱ्याच्या मुलाच्या हवाले केली आणि 1000 रुपये त्याच्या खिशात ठेवले. शेतकऱ्याचा मुलगा हसतच त्याच्या गावाच्या दिशेने निघाला आणि इकडे व्यापाऱ्याला सुद्धा खूप चांगल्या प्रकारे धडा मिळाला होता. मित्रांनो, तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.